Big boss Marathi season 5 अत्यंत जास्त TRPनं अत्यंत चांगला शो जर या 2-4 महिन्यामध्ये झाला असेल तर तो म्हणजे बिग बॉस असं आपण म्हणू शकतो. मग ते हिंदीमधले पहिले सीझन असू द्या किंवा मराठीमधले असू द्या, सर्वात जास्त जर बिग बॉसमधला कोणता सीझन चालला असेल तर Big boss Marathi season 5 अत्यंत जास्त प्रमाणात TRP मिळालेला शो. भाऊचा धक्का असू द्या, सदस्यांचा मसाला असू द्या, सर्व एकत्र करून जर म्हटलं तर हा बिग बॉस शो अत्यंत चांगल्या प्रमाणात चालला. आता कालचा जो एपिसोड होता तो फायनल एपिसोड होता. काल आपल्याला विनर मिळालेला, विजेता मिळालेला आहे. बिग बॉस सीझन 5चा आपल्याला विजेता मिळालेला आहे आणि तो म्हणजे आहे सूरज.
music.
आता काल जर आपण पाहिलं तर पूर्ण म्हणजे संपूर्ण 6 जण होते. जर आपण पाहिलं तर अभिजित दादा होता, dp दादा होता, अंकिता, सूरज, जान्हवी आणि निक्की हे 6 जण होते. आता एक एक जण घराबाहेर गेलं का? जर आपण संपूर्ण एपिसोड पाहिला असेल तर एक एक जण घराबाहेर जात होतं. तर सर्वात पहिलं म्हणजे 6 नंबरला जो बाहेर गेलाय ते म्हणजे जान्हवी. तर जान्हवीचा किस्सा जो झालाय काल, म्हणजे जे काही क्षण होते ते अत्यंत वेगळ्या प्रमाणात दाखवले होते किंवा वेगळ्या प्रकारातच आपण म्हणू शकतो. तर काल जे जान्हवीबाबत घडले किंवा जे टॉप 6 मधून एक जण गेलो होतं त्याबाबत अतिशय चांगलं म्हणजे रंजक अशी गोष्ट घडली. ती म्हणजे तर भाऊने आणली होती बॅग, त्या बॅगमध्ये होते 7 लाख. आता नाव न घेता म्हणजे त्या इन्व्हलपमध्ये नाव न घेता जर कधी त्या सदस्य म्हणजे 6 पैकी एकानं जर बॅग उचलून घराबाहेर गेला तर ते 7 लाख मिळणार होते. पण जर कोणीच बॅग नाही उचलली आणि भाऊनं जर नाव सांगितलं आणि ते नाव जे आलंय त्याला ती बॅगसुद्धा भेटणार नव्हती. आता या सुरुवातीच्या याच्यामध्ये स्टेजमध्ये कोणीही नाव म्हणजे जे काही अंकित असेल, सूरज असेल, dp दादा असेल किंवा अभिजित दादा असेल किंवा जान्हवी, निक्की यांच्यापैकी कोणीही ती बॅग उचलली नाही. आता झालं असं त्यामध्ये ट्विस्टच म्हणू शकतो आपण की त्याच्यामध्ये परत एकदा 2 लाख ॲड करण्यात आले, म्हणजे टोटल झाले 9 लाख. आता 9 लाख कोण उचलणार की इन्व्हलपमधलं नाव घेणार, असा प्रसंग आला होता. आणि त्यामध्ये जान्हवीनं ही बॅग उचलली, म्हणजे 9 लाख ती घेऊन गेली. तिनं सांगताना पण सांगितलं की जे माझ्याकडून चुका झाल्या होत्या, म्हणजे जे मोठ्यांचा अपमान म्हणा किंवा याच्यामध्ये महाराष्ट्र थोडा नाराज आहेच अजून, तर मला नाही वाटत की मी त्या लेवलपर्यंत पोहोचेल, असं ती स्वतः तिनं स्पष्टीकरण दिलं किंवा ॲक्सेप्ट केली ती गोष्ट, स्वीकारून घेतलं तिनं आणि ती 9 लाख घेऊन बाहेर गेली. आता आपल्याला मिळाले होते टॉप 5, अभिजित दादा, dp दादा, अंकिता, सूरज आणि निक्की हे झाले टॉप 5. आता पुढील कोण गेलं तर टॉप 5 मधून पुढचा सदस्य गेला अंकिता. तर अंकिता ही टॉप 5 मधून बाहेर गेली. अंकिताचा प्रवास आतापर्यंतचा चांगलाच होता, थोडा प्लस थोडा मायनस होताच. आता वाईट बोलून फायदा नाही किंवा त्या गोष्टीला खेचून फायदा नाही. तर टॉप 5 मधून अंकिता बाहेर गेली.
तर आता मिळाले होते आपल्याला टॉप 4, म्हणजे अभिजित दादा, dp दादा, सूरज आणि निक्की हे टॉप 4 होते. आता यामधून कोण बाहेर जाणार असा प्रसंग आला. आता ह्यामध्ये थोडी शंका आशंका असं म्हणू शकतो की dp दादा आणि निक्की यामध्ये, पण निक्की माझ्या मते तरी निक्की सेफ झाली असती. सेम तसंच झालं, पुढील सदस्य गेला म्हणजे टॉप 4मधून पुढील सदस्य गेला dp दादा. dp दादाचा प्रवाससुद्धा आपण अंकितासारखाच म्हणू शकतो किंवा अंकिताच्या थोडं खाली, कारण अंकिता आणि अभिजित दादा यांच्या मागे dp दादा दिसत होते हे स्वतः त्यांनी कबूल केलं. बी ग्रुप जो होता तो त्यांनी फार उशिरा सोडला असं, पण आता त्यावर सुद्धा बोलून फायदा नाही, वाईट बोलायचं नाही आहे. वाईट म्हणजे त्या गोष्टीला आपण परत त्या गोष्टीला आपण एक प्रसार करायची गोष्ट नाही, ती प्रचार बी नाही प्रसार पण. चला पुढे जाऊया. तर टॉप 3 आपल्याला मिळाले अभिजित दादा, सूरज आणि निक्की. आता यामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं, म्हणजे जेव्हा मी माझे मागचे व्हिडिओ होते त्यामध्ये असं वाटत होतं की निक्कीच्या जागी वर्षाताई असणार, पण बिग बॉसच्या याच्यामध्ये भरपूर बदल झाले. तिथे वर्षाताई नसून वर्षाताई फार लवकर गेले असं वाटत होतं आणि तिथे आली निक्की. आता निक्की आली म्हणजे अभिजित दादा, dp दादा, dp दादा तर गेले, अभिजित दादा, सूरज आणि निक्की हे आहे. तर टॉप 3 मधून पुढील सदस्य घराबाहेर गेला तो त्याच्या आधी एक गोष्ट घडली. आता ती चेअर म्हणजे जी राऊंड फिरत होती, चक्रव्यूह त्या गोष्टीला म्हटले, तर त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी झाल्या की ती चेअर जेव्हा फिरत होती तर ते घराबाहेर जाणारा रस्ता दिसणार होता. तर त्याच्यात विचारण्यात आलं होतं की पुढे कोण जाणार. तर सुरुवातीला म्हणजे सर्वात आधी सूरजला विचारण्यात आलं होतं की घराबाहेर आता कोण जाणार टॉप 3 मधून, म्हणजे ती खुर्ची जी घराबाहेरचा रस्ता दाखवत आहे तर तिथे कोण असणार. तर यामध्ये सूरजनं मी तर नाही असं स्पष्ट सांगितलं. तुम्हाला दिसतंय का, तर तो 100% म्हणला मी तर नाहीये, मग कोण? तर त्याने डायरेक्ट उत्तर घेतलं की निक्की. मला असं वाटतंय म्हणे की निक्की बाहेर जाणार. निक्कीला विचारण्यात आलं की कोण आता यामध्ये बाहेर जाणार, तर निक्की स्वतःच म्हटली की असं मला वाटतंय की आता मीच घराबाहेर जाणार आहे. आणि त्यानंतर अभिजित दादाला, तर अभिजित दादाला पण तेच वाटलं की निक्की बाहेर जाणार, म्हणजे दोघांचं तिघांचं मत सेम होतं, सारखं होतं. तर तेच घडलं, निक्की घराबाहेर गेली, टॉप 2 मधून ती घराबाहेर गेली. आता उरले होते अभिजित दादा आणि सूरज. निक्कीचा प्रवास सुद्धा तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे तिनं ठीक आहे वादविवाद केले, भांडणं केले, सगळं केलं तिनं, पण TRP वाढवण्यात, मसाला देण्यामध्ये तिचा सुद्धा तेवढाच हात आहे असं आपण म्हणू शकतो. आता उरले होते, जसं की मागची माझी रील होते किंवा माझे मत होतं तेच होतं की अभिजित दादा आणि सूरज यांच्यामध्येच फाईट होणार, यांच्यामध्ये टॉप 2 मध्ये होणार आहे. तर तसंच झालं, टॉप 2 आपल्याला अभिजित दादा आणि सूरज. आता आला फायनल स्टेज, म्हणजे फायनल जो स्तर होता त्याच्यामध्ये कोण जिंकणार, तर बिग बॉस मराठीचा विनर झाला होता सूरज. अभिजित दादा टॉप 2 मध्ये आला, सूरज विनर ठरला. अशा प्रकारचा काल पूर्ण संपूर्ण एपिसोड झाला असं आपण म्हणू शकतो. आणि त्यात एक अजून गोष्ट ॲड करणं आनंदाची पण म्हणू शकता, कारण सूरजचं आयुष्य बदलणार होतं हे मात्र मला किंवा संपूर्ण जनतेला माहीतच होतं की यानंतर बिग बॉस नंतर त्याचं जे संपूर्ण आयुष्य ते बदलणार. ठीक आहे, त्याचे जे मागच्या गोष्टी होत्या संपूर्ण ते टिकटॉकचे व्हिडिओ, त्याच्या पण भरपूर गोष्टी झाल्या, भरपूर गोष्टी झाल्या. याच्या पुढे त्याचं आयुष्य हे बिग बॉसच्या याच्यामधूनच सुरुवात झाली. त्याचं झालं असं की केदार सरांनी त्याला नवीन चित्रपट दिला आहे, झापूक झुपूक नावाचा चित्रपट येणार आहे, त्याच्यात सूरज हा हिरो राहणार आहे. तर झापूक झुपूक नावाचा त्याला चित्रपट मिळालेला आहे. तर आता आयुष्य त्याचं बदललेलं आहे आपण असं म्हणू शकतो. त्याला पॅडी दादाचा फार सपोर्ट मिळाला. एक माझ्या मते तरी संपूर्ण सीझनमध्ये पॅडी दादानं भरपूर मदत केली, भरपूर पॅडी दादाला पण त्या गोष्टीला ट्रोल करण्यात आलं, वादविवाद भरपूर झाले, पण पॅडी दादाने भरपूर सपोर्ट केला. तर सूरजचं आयुष्य भरपूर बदललं आहे आता आणि बदलणार. तर Big boss Marathi संपूर्ण सीझन तुम्ही पाहिलंच आहे. तुम्हाला काय वाटतं, हा जो निर्णय झाला किंवा हा जो विजेता झालेला आहे सूरज, हे योग्य की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. आता बिग बॉसचे ह्यापुढील व्हिडिओ तर अशक्य आहे, हिंदीतील मी करणार नाही. बिग बॉस सीझन संपला आहे. तर तुम्हाला संपूर्ण बिग बॉसचं सीझन कसं वाटलं, बिग बॉसचं सीझन आमचं म्हणा त्यांचं म्हणा कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.